नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्यांना farasbichibhaji आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने भाजी बनवून दिली की नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. बारीक कट करून ठेवलेली फरसबी टाकूया आणि परतूया. इथे मी फुल गॅस केलेला आहे. आता आपण 2 ते 3 मिनिटं परतूया. फरसबी परतून झालेली आहे. इथे मी एका प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. त्याच कढईमध्ये 4 चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा, जिरा छान असं फुलल्यात त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकूया. इथे मी 2 कांदे बारीक कट केले ते टाकून परतूया. कांदा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचा आहे. इथे आपला कांदा परतून झालेला आहे. टमाटरची प्युरी टाकूया. इथे मी 2 टमाटर मिक्सर मधून फिरवून घेतलेत. आता आपण मिक्स करूया. टमाटरची प्युरी मिक्स करून झालेली आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि मसाले टाकूया. चवीनुसार मीठ, पाव चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर. आता आपण हे मिक्स करूया. यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. उकळी आल्यावरती परतून घेतलेला फरसबी टाकूया आणि मिक्स करूया. तुम्हाला farasbichibhaji रसेदार बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवू शकताय. फरसबी व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया आणि झाकण लावूया 5 ते 6 मिनिटांसाठी. 6 मिनिटं झाली ती. आता आपण झाकण उघडूया आणि मिक्स करूया. इथं आपली मस्त अशी farasbichibhaji बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.